मराठा आरक्षणासाठी खेळाडूने संपवले जीवन. खेळाडू असलेल्या महेश मोरे यांचा आंतरराष्ट्रीय कबड्डीत आरक्षणामुळे 2 मार्कांनी नंबर हुकला. याचा मोठा मनस्ताप व आलेल्या नैराश्यातून 20 वर्षाच्या या युवकाने प्रवरा संगम येथील गोदावरी नदीत उडी घेतली व आपले जीवन संपवले. गोदावरी नदीत उडी घेण्याआधी महेशने आईला व्हॉट्सॲप मेसेज केला. त्यात लिहिले होते, मराठा आरक्षणासाठी मी बलिदान देत आहे. 20 वर्षीय महेश छत्रपती संभाजीनगर येथील बजाजनगर येथे राहतो. कायगाव टोका येथे गोदावरी नदीच्या पुलावर तो मोटारसायकलवरून आला. मोटारसायकल बाजूलाच लावत त्याने मेसेज केला. त्यात लिहिले, मिस you I, जय व पप्पा. मी मराठा आरक्षणासाठी जीव देत आहे. समाजासाठी एक जीव माझा पण. जय, तू आईसोबत कायम राहा. माझा मम्मीमध्ये खूप जीव आहे. पुढे चांगली जिंदगी जगा. I love you mummy, असा मेसेज महेशने आईच्या मोबाईलवर पाठवला आणि गोदावरीत उडी घेतली. आरक्षणाच्या लढाईत एका उमद्या खेळाडूचा जीव गेला. अंगावर शहारे आणणाऱ्या या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय.